प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र असतंच आणि हे श्रीयंत्र याची पूजा करायची असते आणि ते आपल्या देवघरात ठेवायचं असतं. बऱ्याच वेळा अशा सम प्रश्न येतात किंवा तुमच्या समस्या असतात की ताई हे ना आम्ही तिजोरी ठेवू शकतो का, देवघरातच ठेवलं का, किंवा आम्ही जिथे उद्योगधंदे करतो त्या ठिकाणी श्रीयंत्र ठेवू शकतो का. तर आजच्या व्हिडिओमध्ये श्रीयंत्राची योग्य दिशा आणि श्रीयंत्र तुम्ही कुठे ठेवू शकता, जर तुमचा दुकान असेल, एखादा कारखाना असेल, बिझनेस असेल तर त्या ठिकाणी सुद्धा जर तुम्ही श्रीयंत्र ठेवलं तर त्याचे फायदे काय होणार आहेत ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे, ज्या महिला दर पौर्णिमेला श्रीयंत्राची पूजा करता, दर मंगळवारी करता, शुक्रवारी करता, त्यांनी श्रीयंत्र घेण्यात अर्थ आहे, म्हणजेच त्यांनी श्रीयंत्र घ्यावं. आणि ज्यांनी फक्त घेऊन ठेवलं आहे तर अशांना काहीही फायदा होत नाही. श्रीयंत्र घेऊन त्याच्यावर तासन तास पूजा करणं आणि कष्ट न करणं, प्रामाणिकपणा नसणे, तर अशा वेळेस लक्ष्मी प्राप्ती कधीही होत नाही. लक्ष्मी म्हणजे पैसाच का, तर लक्ष्मी ही ना आठ प्रकारची असते, अष्टलक्ष्मी असते, त्यांची प्राप्ती व्हावी म्हणून सुद्धा आपण सेवा अर्चा उपाय करत असतो. आता जे आपण श्रीयंत्र घेतलं आहे, श्रीयंत्र म्हणजे काय, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन आहे. ज्या ज्या घरात श्रीयंत्र आहे त्या त्या घरात नेहमी धनवृद्धी होते, त्या घरात कधी कशाची कमतरता राहत नाही, नेहमी बरकतच होते. पण त्याच्यासाठी सेवाही करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. मग त्याच्यावर कुंकुम अर्चन आहे, ज्या तुम्ही श्रीयंत्रावर श्रीयंत्र समोर ठेवून त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ जेव्हा तुम्ही ठेवत असता त्याच्यासमोर तू तुम्हाला सेवा करायची असते, तर त्या श्री श्रीयंत्रामध्ये तेवढी ताकद येते आणि तेवढं ते महत्त्वाचं असतं. श्रीयंत्र छोटं घ्या मोठं घ्या फरक नाही पडत. छोटं श्रीयंत्र घेतल्यावर कमी पैसा येणार, मोठं श्रीयंत्र घेतल्यावर जास्त पैसा येणार असं अजिबात नाही. खरं तर आपण देवघरात छोट्या छोट्या मूर्त्या असतात, बरोबर, आणि श्रीयंत्र सुद्धा छोट्या स्वरूपातलंच असतं जे देवघरासाठी ठेवलेलं आहे. तुमचा जर व्यापार असेल तर तुम्ही मोठं श्रीयंत्र घेऊ शकता. आता माझ्याकडे जे श्री श्रीयंत्र आहे तर ती फक्त माझी हौस होती म्हणून मी ते मोठं घेतलं. पण तुमचा जर व्यापार असेल, तुमची दुकान असेल, तुमचं बुटीक असेल, तुमचा कुठला पण <clears throat> व्यवसाय असेल तर तुम्ही मोठं श्रीयंत्र घ्यावं. फक्त श्रीयंत्र घरात ठेवून उद्योगधंद्याच्या ठिकाणी ठेवून भरभराट होत नाही, सेवाही करावी लागते, प्रामाणिक प्रामाणिक आपल्याला कष्टही करावं लागतात. आता छोट्या श्री श्रीयंत्राबद्दल सांगते तर छोटं श्रीयंत्र हे देवघरासाठीच बनवलं आहे म्हणून ते छोटं आहे. ज्यांना मोठं घ्यायचं असेल त्यांनी मोठं घ्यावं, हरकत नाही, पण तुम्हाला सांगते मी. आता हे जे श्रीयंत्र थोडक्यात माहिती सांगते कारण या संदर्भातले पण प्रश्न विचारले जाते. छोटं श्रीयंत्र घ्या, मोठं श्री श्रीयंत्र घ्या, स्थापना कशी करायची? श्रीयंत्र घरी आणल्यावर पंचामृताने, पाण्याने, अगदी दुधाने तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं असतं. तुम्ही पाण्याने श्रीसुक्त म्हणायचं आणि मग यांना अभिषेक करायचा. म्हणजेच काय, ते काय ते काय आपण जे श्री श्रीयंत्र घेतलं आहे त्याची पॉवर, त्याची ताकद वाढत असते. एकदा करून झाल्यावर रोज श्रीयंत्र धुवायचं का? नाही. रोज श्रीयंत्र साफ करायचं का? नाही. जेव्हा आपण कुंकुमार्चन करत असतो, अर्थात कुंकुमार्चन केल्यावर कुंकू जेव्हा काढतो तर त्याच्या साईडने कुंकू लागतच, हरकत नाही. पण जरी त्याला कुंकू लागलं तरी हरकत नाही, वरच्यावर साफ करा. आता या माझ्या पण श्रीयंत्राला कुंकू लागले बघा, तुम्हाला दाखवते मी. तर हेही तुम्हाला साफ करायचं आहे. आता हे रोज रोज घासायचं आणि साफ करायचं असं नाही. श्रीयंत्र म्हटलं तर कुंकू आलंच, मग त्याच्यासाठी एवढं त्याची सा स्वच्छता वगैरे किंवा साफसफाई करायची आपल्याला गरज नाही आहे. समजलं? म्हणून असंच ठेवा. महिन्यातून एकदा तुम्हाला वाटलं की आता खूप कुंकू झाला आहे तर स्वच्छ पाण्याने साफ करा. बऱ्याच वेळा लोक ब्रशने वगैरे घासतात, तर तुमची इच्छा, ब्रश अर्थात तुम्ही नवीन घेणार आहात, पण ब्रश जरी म्हटलं तर ते ब्रश त्याला लागतो आणि कुठेतरी ना इजा होते. बऱ्याच वेळा असं येतं की बघा हा ताई आमचा जो वरचा टोक आहे ना तर हा निघाला आहे, हा तुटला आहे, मग काय करायचं? आता मला सांगा, जर याची रचना जर चुकीची झाली किंवा ती थोडीशी तुटली तर मग आहे ना अशा वेळेस मग आपल्याला ते श्रीयंत्र बदलावं लागतं ना. मग त्याच्यापेक्षा कोरं करकरीत श्रीयंत्र दिसावं, काहीतरी भारी दिसावं म्हणून आपल्याला श्रीयंत्राची स्थापना करायची नाही, आपल्याला सेवा करायची आहे. नाही तर मग ब्रशने एकदम घासतो चांगलं आणि मग एखादं त्याचं काय म्हणतो ना, एखादा त्याचा जो काही भाग आहे तर तो थोडासा खराब होण्याची शक्यता असते. म्हणून जा जास्त श्रीयंत्र धुवायची, साफ करायची प्रयत्न करू नका आणि त्या त्याची मुळात गरज पण नाही आहे. तुम्ही कुंकू टाका ते आणि हळूहळू कुंकू काढा, थोडं कुंकू राहतच, हरकत नाही. तर हा पण एक विषय मी तुम्हाला क्लिअर करते. आता श्रीयंत्र जेव्हा तुम्ही घेता, तुम्ही कुठून पण घ्या, हे तुमच्यावर आहे, असं नाही की तुम्ही इकडनं घ्या तिकडनं घ्या, तुमची इच्छा. मी कुठून घेतला आहे तर अर्थात मी केंद्रातूनच घेते, तुम्हाला जिथून लागेल तिथून तुम्ही श्री श्रीयंत्र घ्या. आता हे श्रीयंत्र ठेवायचं कुठे ते तुम्हाला सांगते, देवघरात. आता हे देवघरात ठेवल्याने काय होतं ते तुम्हाला सांगते. तर बघा, जेव्हा तुम्ही श्रीयंत्र देवघरात ठेवता त्याच्यात तेव्हा तिथे आरोग्य, धनसंपदा, सुख, शांती, समाधान प्राप्त होते, म्हणून ते आपल्याला देवघरात ठेवायचं असतं. आता तिजोरीत ठेवल्यामुळे, आता तिजोरीत ठेवल्यामुळे म्हणजे एकदा श्रीयंत्र घ्यायचं आणि त्या तिजोरीत ठेवायचं आणि वर्ष वर्षभर बघायचं नाही, हे चुकीचं आहे. तुम्ही जेव्हाही पौर्णिमा येते, त्या जेव्हा दुर्गाष्टमी येते, शुक्रवार येतो, मंगळवार येतो, तेव्हा जरी तो तुम्ही तिजोरीत ठेवला असेल तरी तो तुम्ही काढायचा, त्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आणि नंतर तुम्ही तो तिजोरीत ठेवू शकता. आता माझ्याकडे जो छोटा आहे जो तुम्ही आधी बघितला होता तर तो माझ्या तिजोरीतच आहे. तर दररोज न चुकता सकाळ संध्याकाळ, सकाळी अगदी नाही जमलं तर संध्याकाळी न चुकता त्या श्रीयंत्राला पण मी धूप दीप ओवाळते, तिकडेच ते काही लगेच देवघरात आणायचं आणि रोज त्याची काही ना पूजा करायची गरज नाही, पण तिथेच तुम्हाला तिथे ते ठेवायचं आहे, तिथेच तुम्हाला धूपदीप ओवाळायचा आहे. आणि जेव्हा मंगळवार येतो, शुक्रवार येतो, अगदी शुक्रवारी तर आवर्जून करावं, नाहीतर दुर्गाष्टमी येते तेव्हा ते श्रीयंत्र मी काढते, तिथे हळद कुंकू लावून त्याची पंचोपचार पूजा करते. म्हणजे ते दोन्ही श्रीयंत्र मी असे शेजारी शेजारी ठेवते, ज्या काही माझ्या सेवा आहे त्या मी करते. मग ती सेवा झाल्यावर लगेच ते श्रीयंत्र घेते, लगेच म्हणजे थोड्या वेळाने किंवा अगदी लगेच घेऊन मी ते माझ्या तिजोरीत ठेवते. या पद्धतीने समजलं असेल म्हणून तुम्हाला तिजोरीत ते ठेवायचे तर तिजोरीत लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी प्राप्तीसाठी ती ते तिजोरीत ठेवलं जा जातं, कारण ती तिची योग्य जागा आहे, योग्य ठिकाण आहे. मग तुम्ही देवघरात सुद्धा ठेवल्यावर लक्ष्मी प्राप्ती होते, सुख शांती समाधान प्राप्त होतं, जे लाख मोलाचं आहे. तर ह्या दोन ठिकाणी तुम्ही तुमचं श्रीयंत्र ठेवू शकता. आता जर तुम्ही दुकानामध्ये ठेवलं, दुकानमध्ये, आता हे दुकानमध्ये म्हणजे कुठे, आता बघा जेव्हा तुम्ही दुकानात ठेव ठेवता तर दुकानामध्ये पण दोन ठिकाणी असतात. दुकानात एक देवाची जागा असते बघा, आपण देवाचा फोटो ठेवतो, मूर्ती ठेवतो, कुठलाही देवाची फोटो आणि मूर्ती जेव्हा तुम्ही त्या दुकानात ठेवत असता म्हणजे दुकानाचं देवघर तुम्ही जर तिथे ठेवली तर याने सुद्धा आपली आर्थिक उन्नती होते आणि व्यवसाय वृद्धी होते असं म्हणता. किंवा जेव्हा दुकानाच्या देवाचं ठिकाण आहे, जिथे तुम्ही कलश स्थापना केली आहे, देवाच्या तुम्ही मूर्ती फोटो लावली आहे, तिथे जर तुम्ही श्रीयंत्र ठेवलं तर तुमचं आर्थिक भरभराट सुद्धा होईल आणि व्यवसायामध्ये वृद्धी होईल असं म्हटलं गेलं आहे. पण जिथे दुकानाचा गल्ला आहे, ज्याला आपण तिजोरी म्हणतो, आता व्यवसायाच्या ठिकाणी याला गल्ला हाच शब्द वापरला जातो, तर मग अशा वेळेस जर तुम्ही त्या गल्ल्यात ठेवलं तेव्हा सुद्धा आर्थिक भरभराट होते असं म्हटलं गेलं आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही ते देवघरात सुद्धा ठेवू शकता, जिथे तुमचा उद्योगधंदा आहे किंवा तुम्ही जिथे तुमची लक्ष्मी ठेवता तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता ताई आमचा कारखाना आहे, आमचा बिझनेस आहे, म्हणजे आता बिझनेस म्हटल्यावर कोणाचं तरी कारखाना आहे, कंपनी आहे, ऑफिस आहे, ऑफिस असतं. आता काही काही महिलांचं असतं, काही काही एक त्यांचा छोटासा व्यवसाय असतो, त्याच्यासाठी त्यांनी ऑफिस काढलेलं असतं. तर त्या ठिकाणी जरी तुम्ही ठेवलं तर आता आहे ना ऑफिसमध्ये देवाचा फोटो आपण लावतोच, तिथे जरी तुम्ही ठेवलं तरी सुद्धा तुमच्या ना जो जो काही व्यवसायाची गती आहे ती वाढते आणि आर्थिक भरभराट होते. आणि जिथे तुमचा ना ऑफिसचा गल्ला आहे, जिथे तुमच्या ऑफिसची तिजोरी आहे, तिथे सुद्धा ठेवलं तर आर्थिक व्यवहारात तुमचा जो काही चालू आहे त्याचा तुम्हाला फायदा होतो. आता तुमचे प्रश्न, ताई आमच्याकडे दोन श्रीयंत्र आहे, मग मी एक देवघरात ठेवू का आणि एक माझ्या कामाच्या ठिकाणी ठेवू का? चालेल. किंवा ताई माझ्या घरातच दोन श्रीयंत्र आहे, आमच्याकडे तर कोणाचा व्यवसाय नाही आहे, मग एक मी तिजोरीत ठेवू का, एक देवघरात ठेवू का? चालेल. किंवा ताई माझं स्वतःचं बुटीक आहे, माझं पार्लर आहे, माझं मेडिकल आहे, माझा छोटासा व्यवसाय आहे, माझा छोटासा गाडा आहे, किंवा मी रेंटने गाळा घेऊन केला आहे तरीसुद्धा तिथे तुम्ही श्रीयंत्र ठेवू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्हाला रोज काही जेव्हा तुम्हाला सेवा हव्या असेल तर मला त्या संदर्भात सांगा, मी त्याच्या संदर्भात सुद्धा माहिती माहितीपूर्वक अभ्यास घेऊन येईल, कारण ती सेवा खूप प्रभावी आहे आणि त्याचे अनुभव सिद्धी आपल्याला खूप छान छान अनुभव आपल्या स्वामी भक्तांना बघायला मिळाले आहेत. त्यांनी तेवढं केलं आहे. अर्थात प्रामाणिकपणे कष्ट करणं आणि त्याच्याबरोबर सेवा करणं ही तेवढं महत्त्वाचं असतं. तर तुम्ही बिझनेसच्या ठिकाणी असाल तर तिथे श्रीयंत्र ठेवा, देवघरात ठेवा. नाहीतर मग काही काही वेळा असं होतं की ताई मी देवघरात पण ठेवते, माझ्या तिजोरीत पण ठेवते, माझ्या दुकानात पण ठेवते, एवढे श्रीयंत्र आणून काय करणार आहे? त्याच्यावर तुम्ही सेवा करता का? आणि जर तुमच्याकडनं सेवा होत नसेल तर श्रीयंत्र खरेदी करू नका. नाहीतर मग फक्त आणलंय, चला मी सांगितलं म्हणून आणलं आणि तुमच्या देवघरात ठेवलं किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवलं, मग बघायचं पण नाही त्याच्याकडे, असं नाही होणार ना. जेव्हा तुम्ही श्रीयंत्रावर तुम्ही सेवा कराल, अनुभव घेतलेले असंख्य अनुभव आलेले आहेत, जेव्हा तुम्ही त्या श्रीयंत्रावर सेवा करत असता तेव्हा त्याचा अनुभव सिद्ध येतो. आणि जेव्हा कुंकुमार्चन करता, खूप महिलांना पडलेला प्रश्न की ताई कुंकुमार्चन केल्यावर ह्या कुंकवाचं काय करायचं, हे कुंकू कधी काढायचं? अगदी कुंकुमार्चन केल्या केल्या त्याच क्षणात ते कुंकू काढा. डबल डबल दहा वेळा जरी ते कुंकू वापरलं तरी हरकत नाही, उलट त्या कुंकवाची ताकद इतकी वाढते, कारण त्या कुंकवावर तुम्ही खूप सुंदर अशी सेवा केलेली असते. तर याच्यासाठी आहे कुंकू तुम्ही कधीही काढू शकता, त्या दिवशी काढा, पाच मिनिटाने काढा, एका दिवसाने काढा, लवकर काढा, असं काही नाही की लगेच काढा किंवा नंतर काढा. जेव्हा तुम्हाला जमेल सेवा केल्यावर तेव्हा तुम्ही ते कुंकू काढू शकता या पद्धतीने. आता तिजोरीत जरी तुम्ही कुंक तुम्ही श्रीयंत्र ठेवलं तरी सुद्धा रोज त्याला धूप दीप ओवाळायला विसरू नका. अगदी तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा देवघरात म्हटलं तर आपण चिमूटभर कुंकू रोज टाकतोच बघा श्रीयंत्रावर, देवघरात ठेवल्यावर, भले त्याच्यावर असो किंवा नसो, पण तुम्ही जर तुमच्या कामाच्या ठिकाणी ठेवणार असेल तर एकदा गल्ला बंद केला किंवा एकदा देवाकडे, उलट आपण देवाजवळ ठेवल्यावर तरी जेव्हा देवाला धूप दीप ओवाळतो, आणि बऱ्याच ठिकाणी आता मला माहिती आहे, कारण माहेरी सुद्धा आहे ना बिझनेस असल्यामुळे रोज गल्ला खोलायचा, त्याला पण आहे ना अगरबत्ती ओवाळायची हे पाहिलं आहे. तर मग मला ते माहिती आहे की ज्यांचा ज्यांचा उद्योगधंदा असतो तर ते रोज त्यांचा गल्ला खोलतात आणि त्याला पण आहे ना धूपदीप ओवाळतात. त्याच पद्धतीने आपल्याला श्रीयंत्राला सुद्धा धूपदीप ओवाळायची असते. म्हणून रोज मग ते तुम्ही गल्ल्यात ठेवा, देवासमोर ठेवा, तुमची इच्छा, पण त्याला रोज धूप दीप ओवाळा. कुंकू असेल तर आवर्जून चिमूटभर कुंकू तरी त्या श्री श्री यंत्रावर टाका. आता श्रीयंत्र घेतल्यावर सेवाही करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच ज्यांनी ज्यांनी श्रीयंत्र घरात ठेवलं आहे, सेवाही केली आहे, कष्टही केले आहे, त्यांना खूप सुंदर अनुभव आलेला आहे. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.